नमस्कार महाराज, आज आपण बघणार आहोत की कुठल्या जमिनीमध्ये कुठल्या कपाशीच्या जाती लावणं योग्य राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अंतर आपण ठेवतोय त्या अंतराला कुठली व्हरायटी मॅच करेल. महाराज हे इथेच आपण ना लई चुकून जातो. ठीक आहे, आपण अंतर वगैरे व्यवस्थित घेऊन घेतो, पण ती व्हरायटी त्या अंतराला मॅच होते का, हे सगळ्या चर्चा करणार आहोत. अजून एक नव्या लफडावर बोलणार आहोत. मध्यंतरी एक तुमच्याही कानावर आला असेल की महादल्या फांट्या खत करा, लोसन करा, हे करा, ते करा, तेही बोलणार आहोत महाराज. त्यामुळे मी बोललोय की अंतर आणि त्या अंतराला कुठली व्हरायटी योग्य राहील. तर महाराज पहिला मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा की कुठल्या जमिनीमध्ये कुठली व्हरायटी लावायची हे जर तुम्हाला सांगायचं राहिलं तर माझा पहिला मुद्दा, मी काही व्हरायटी इथे ठेवलेल्या आहेत, त्याच्या पहिले जो माझा मुद्दा आहे तो म्हणजे तुमच्या जवळपासच्या तुमच्या आजूबाजूच्या जमिनीमध्ये ज्या व्हरायट्या चांगल्या आल्या असतील त्याच लावा, पहिला मुद्दा. आणि त्याच्यानंतर मग यार मला नाही समजत आहे, मला नाही माहिती आहे किंवा मला नवीन ट्राय करायचा आहे, रिस्क आहे तो रिस्क आहे, रिस्क घ्यायची आहे मला, तर तुम्ही अशा सोबत जाऊ शकता. तुम्हाला जर समजा मी सांगितलंय महाराज की राशी सहाशे एकोणसाठ जी आहे की भारी जमिनीमध्ये लावा, पण तुमच्या आजूबाजूच्या शेतामध्ये जर ती हलक्या जमिनीमध्ये भारी आली असेल ना, बिंदास लावा. किसी का सुनने का नहीं, अपन ही अपने जमीन के सायंटिस्ट है. तर असं करता महाराज. चला तर पहिले हलकी जमीन, मध्यम जमीन, भारी जमीन च्या मायला याचा लफडा वेगळाच आहे. अजून लोकांना अजून हेच समजत नाही की हलकी जमीन कशी धरायची, मध्यम जमीन कशी धरायची आणि भारी जमीन कशी धरायची. तर थोडक्यात सांगतो महाराज, मुरमाट, खळकाट, एकदम कमी कसदार किंवा आपलं लगेच पाणी सोडून देणं वगैरे, किंवा कमी दळ असलेली म्हणजे जी प्युअर माती असते ना एकदम, ती माती एक दीड फूट अर्धा फूट असणे, लगेच खाली मुरम लागणे, याला हलकी जमीन म्हणतात महाराज. मध्यम जमीन कमी चुनखट, थोडा चार पाच ते चार तीन ते चार फुटापर्यंत दळ किंवा लाल तांब, लाल तांब भारीमध्ये बी येते किंवा लाल तांब. नंतर अजून महाराज कमी चुनखट झाली ना, या तीन चार प्रकारच्या जमिनी किंवा फिक्कट काळी म्हणजे एकदम काळी नसते, पुराट काळी आणि फिक्कट काळी, या जमिनी हलक्या जमिनीमध्ये मोडल्या जातात महाराज. आणि भारी जमीन म्हणजे महाराज एकदम काळी शार्प, ते आफ्रिकेतले माणसं राहतात का काळे, किंवा आपला काळा कलर राहतो का, सेम तसं काळी राहते एकदम काळी. कॅडबरी खाल्ली का तुम्ही ती याचीवाली आपली ती डेअरी मिल्कची कॅडबरी, सेम तशी काळी जी जमीन आहे ना महाराज ती एकदम भारीमध्ये. किंवा थोडक्यात सांगायचं मधलं, जेवढ्या बी तुमच्या आजूबाजूला नदी काठ असेल तो नदी काठच्या जमिनी एकदम प्युअर असतात महाराज, केवटा जमिनी. किंवा महाराज अजून पुढे जाऊन सांगायचं म्हणले त्यांना आठ ते दहा फुटापर्यंत दळ राहतो, म्हणजे मातीच निघते. काही काही ठिकाणी महाराज आमच्याकडे जी नदी आहे त्या नदीला पन्नास पन्नास फूटपर्यंत ही मातीच निघते.
ह्या जमिनींना आपण म्हणू शकतो भारी जमीन. तर ह्या तीन गोष्टी झाल्या. आता लावण्याची पद्धत महाराज, हे जे डाटा घेतलेला आहे मी, ह्या डाटा आमच्या जवळपासच्या जळगाव जिल्ह्यामधून, नंतर नगर, नंतर बुलढाणा, या अशा तीन ते चार जिल्ह्यांमधून मी घेतलेला आहे. आणि ज्या टॉपच्या व्हरायटी आहेत, ज्या सर्वत्र लागतात किंवा ज्या वेगवेगळ्या ठिकाणी लागतात, मी इथे कव्हर केलेला आहे. तुमच्या पल्ल्यात बसल्या तर लावा, यांच्यातली एक बी नाही पटली नाही लावली तरी चालेल, आपल्याला काही घेणं देणं नाही. इथं काय होतंय महाराज, आमच्या सारख्यावर भरोसा ठेवताना आम्ही ना काय आहे, ज्याचे रिसर्च नाही आहेत, ज्याचे स्वतःचे सायंटिस्ट नाही आहेत, ज्याचे रिसर्च प्लॉट नाही आहेत, ज्याची कंपनी नुसती दुसऱ्याचं पॅकेट भरते, आज या कंपनीपासून धरते, उद्या त्या कंपनीपासून भरते, त्याची दोन पैसे भेटतात आम्हाला आणि ती मार्केटिंग होते. अशा गोष्टींपासून सावध राहा. चला तर सुरुवात करू महाराज हलकी जमीन. हलकी जमिनीमध्ये राशीने काही व्हरायटा सजेस्ट केलेल्या आहेत. सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात मोठी सेलची कंपनी आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये. तर महाराज राशी सातशे सत्त्याण्णव म्हणून आहे, याचं काही नाव वगैरे येत नाही, राशी सातशे सत्त्याण्णव येतं. नंतर महाराज राशीची स्विफ्ट आहे. नंतर महाराज ही प्रभातची सगळ्यात बेस्ट एव्हरग्रीन व्हरायटी आहे ही. ही तुम्ही कुठल्याही जमिनीला चालते. राशीची सुपर कॉट, याचा बिग बॉल साईज येतं, मोठं बोंड येतं महाराज, वाढ मीठ जबरदस्त होते. मी तुम्हाला परत एकदा सांगतो आहे की वा कुठल्या जमिनीला कुठली व्हरायटी लावायची. आता हा जो हलकी जमीन आहे याचा जे अंतर आहे महाराज ठेवायचं हे तीन बाय एक, साडेतीन बाय साडेतीन किंवा तुमचं जे असेल ते तुम्ही ठेवू शकता. आता माझ्यापेक्षा तुमच्या जमिनीचा नखरे तुम्हाला जास्त माहीत आहेत. नंतर रे आठशे अठ्ठ्याऐंशी म्हणून यांची मागच्या वर्षी मागच्या दोन वर्षापासून व्हरायटी आहे महाराज, चांगली व्हरायटी आहे, तिचेही तुम्ही रिपोर्ट्स घेऊ शकता. नंतर महाराज कबड्डी, यांनी चांगल्याच कुस्त्या खेळायला लावल्यात आपल्याला मागच्या वर्षी, आम्हाला येईन तुम्हालाही. तर महाराज चौथी आहे, सहावी आहे जंगी, ही मैको कंपनीची आहे, ही बी जबरदस्त व्हरायटी आहे. थोडीशी मे मिडियम बोंड येतात पण भरपूर सारे बोंड लागतात. नंतर यू एस सत्तर सदुसष्ट, हिचा आता विषय विषयच नाही, हिने बी लई धमावलं होता मागच्या दोन वर्षापासून. ही व्हरायटी एकदम जबरदस्त महाराज, कमी कमी पाले जास्त बोंड. नंतर नवनीत कोरडाऊसाठी ताण सहन करणे, कमी अटॅक कमी वगैरे लवकर येणे. महाराज तुम्ही ही नवनीतची आपली कुठली कंपनी यार वाली न्यूजुडू सीड्स. नंतर महाराज अजितमध्ये जाऊ शकता तुम्ही. अजितमध्ये हे जवळपास शंभर ते एकशे दहा दिवसाचं वाण आहे काहीतरी असं. अजित एकशे पाच एक नंबर वाण आहे. मला तुम्हाला भेटलं तर बघा, भेटत तर नाही ते सहजासहजी, पण भेटलं तर ठीक आहे महाराज. नंतर आहे अजित एकशे पंचावन्न, या दोन व्हरायट्यांसोबत तुम्ही जाऊ शकता किंवा सुपर चेतक. हे सगळ्या व्हरायट्या मी रिकमेंड केल्या, जवळपास दहा व्हरायट्या मी कोरडाऊसाठी काढलेल्या आहेत महाराज. पण तुम्हाला याच्यातली एक बी नाही पटली तरी काही हरकत नाही. चला आपण मध्यम जमिनीसाठी येऊ. जी भुरा जी भुराट असते किंवा कमी चुनखड असते किंवा कमी काळीची असते, मध्यम काळी असते किंवा चार ते पाच फुटापर्यंत तिची माती असते. चला तर त्याच्यामध्ये महाराज राशी पाचशे अठ्ठ्याहत्तर, भरपूर सारे बोंड, थोडीशी साईज कमी, एकदम कमी अटॅक.
राशी सहाशे एकोणसाठ वजनाला भारी, एकदम मोठे बोंड, जबरदस्त, थोडासा जास्त अटॅक. राशी स्विफ्ट बदा बोंड, नो फांद्या, म्हणजे जे फळ गळ फांद्या राहत, फळ फांद जे एक्स्ट्रा बँचेस राहतात ना ते नाही. हे राशीचे स्विफ्ट जबरदस्त आहे महाराज. ही बी सुपर क्वाट बिग साईज, परत मोठे बोंड. रे आठशे अठ्ठ्याऐंशी यालाही भरपूर प्रमाणात बोंड लागतात महाराज आणि कमी अटॅक येतो याच्यावर. कबड्डी, ही कबड्डी ही थोडीशी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की हा अंतरानुसार काय बदलायचं. ही कबड्डी, कबड्डीला भरपूर सारे बोंड येतात महाराज आणि कमी पाले राहतात. याला यालाही ज्याला साधली तो ती ही व्हरायटी सोडतच नाही महाराज. नंतर धनदेव, थोडे दूर दूर बोंड लागतात पण बोंड एकदम मजबूत लागतात. थोडंसं याच्यामध्ये याच्या व्हरायट्या मी सांगतो आहे तिथे तुम्हाला फवारणीमध्ये मी तुम्हाला सांगेल की तिसऱ्या चौथ्या स्प्रेला आपण काय ठेवायचं. नंतर महाराज आशा, न्यूजिडूच्या आशा खतरनाक व्हरायटी भेटली तर बघा, एक एक पॅकेट तरी लावा, भेटायला पाहिजे फक्त. नंतर अल्पगिरी सीडची ओल्लो महाराज एव्हरग्रीन व्हरायटी आहे, शेवटपर्यंत हिरवी राहते. तुम्ही कुठल्याही जमिनीमध्ये लावू शकता, तुम्ही हलकीमध्ये बी हिला घेऊ शकता, मध्यममध्ये बी घेऊ शकता. नंतर यू एस सत्तर सदुसष्ट, तिच्याबद्दल तर बोललोच आपण की यू एस सत्तर सदुसष्ट स्ट्रेट वाढतोय, फक्त त्याला माल ज्या येतात ज्याला कैऱ्या लागतात त्याच फांद्या येतात, ज्या अशा जास्त फुटवे निघतात ना त्याला कमी फांद्या राहतात ना ते येत नाही महाराज. नंतर आर सी एस सहाशे एकोणचाळीस, या सगळ्या व्हरायटी आहेत महाराज मध्यम जमिनीसाठी. आता येऊ भारी जमिनीसाठी. आता भारी जमिनीमध्ये मी दोन व्हरायट्या मी मधल्यामधून सुरू करतो. दोन व्हरायट्या ज्या तुम्ही थोड्या लवकर लावल्या पाहिजे, तारीख सांगत नाही कारण की आम्हाला गव्हर्नमेंट तशी परमिशन देत नाही, तर थोड्या लवकर लावायचे. आता तुम्ही तुमच्या अंदाजानुसार समजून घ्या. पहिले ह्या दोन व्हरायट्यांबद्दल बोलू आपण. तुम्हाला थोडं लवकर लावायचं राहिला आगात तर या दोन व्हरायट्यांमध्ये जायला काही हरकत नाही. संकेत म्हणून मागच्या वर्षीचे म्हणजे रेट भेटत नव्हते तर तीन तीन साडेतीन तीन हजारापर्यंतचे रेट गेले होते महाराज. नाथ सीडची आहे. नंतर ही पारस ब्रह्मा म्हणून एक आहे. या दोन व्हरायटी अशा आहेत, ह्या थोड्याशा अर्ली लावायच्या. आपण जे रेग्युलर लावतो त्याच्यापेक्षा पाच सात आठ दहा दिवस अर्ली. याचे रिपोर्ट, कारण की ही लॉंग लास्टिंग व्हरायटी जास्त दिवसानंतर नेऊन येते, पण माल भरपूर लागतो आणि भयान माल निघतो. तर सुरू करू महाराज पहिल्यापासून. तुम्हाला भारी जमिनीमध्ये सगळ्यात बेस्ट व्हरायटी राहील राशी सहाशे एकोणसाठ. नंतर ही राशीची अमेज म्हणून नऊशे नव्याण्णव म्हणून एक नवीन व्हरायटी आली, ती बी जबरदस्त आहे महाराज. तुम्ही तिच्यासोबतही जाऊ शकता. ज्यांना नवीन प्रयोग करायचे, ज्यांना रिस्क घ्यायची ते जाऊ शकतात महाराज, काही विषय नाही. भारी व्हरायटी आहे एकदम. ही सुपर कॉट याचा विषयच नाही, किधर भी लगाओ हम आएंगे. नंतर ले पंगा ही चांगले महाराज. धनदेव मैको सीडची ही भारी आहे. संकेत बद्दल बोललो मी, पारसब्रह्माबद्दल बोललो. आशा भारी जमिनीमध्ये हिला गाडाच गाडा महाराज, एक तरी पॅकेट घ्यायचं वाला, काही विषय नाही. नंतर ही बाउन्सरी भारी आहे महाराज. मागच्या वर्षी आम्हाला खूप छान रिपोर्ट आले हिचे. तुम्ही बाउन्सर सोबतही जाऊ शकतात. आणि भारी जमीनमध्ये जे अजितचे फॅन आहेत, अजित पवारांचे नाही, अजित सीडचे, तर तुम्ही अकरा नव्याण्णव मध्ये जा महाराज.
बोंड मोजून मोजून दमून जाल तुम्ही, एवढं बोंड आहेत. तर ह्या सगळ्या व्हरायट्या मी तुम्हाला इथे रिकमेंड केल्या. फोटो काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण मी पुसतो आहो आणि मी एक गोष्ट जी मुद्द्याची मला बोलायची आहे ती सांगतो आहे. थोडंसं पुसतो मी, हां याची काही गरज नाही. फोटो काढून घेतला असेल तर बरं होईल. तर महाराज मुद्द्याची गोष्टवर येऊ. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे माप आहे महाराज, काही कार्यकर्ते असे आहेत की ते तीन बाय एक वर लावतात, काही कार्यकर्ते असे आहेत ते चार बाय दीड वर लावतात, किंवा काही कार्यकर्ते असे आहेत ते पाच बाय एक वर बी लावतात. काय पाच बाय एक वर बी लावतात. तर अशा अशा मापांवरती आपलं जे दोन सरींमधलं अंतर बरोबर आहे, ठीक आहे, दोन सऱ्या ज्या आहेत त्याच्यातलं अंतर जे आहे, ही सरी आहे, या दोन लाईनींमधलं अंतर बरोबर आहे, चार फूट, पाच फूट, तीन फूट तुमच्या जमिनीनुसार. पण आपलं हे जे अंतर आहे मात्र महाराज झाड टू झाड हे एक फूट घेतो, हो कुठे सव्वा फूट घेतो, हो असा घेतो, एक फूट ते सव्वा फूट. यांच्यासाठी माझा सल्ला राहील महाराज, एकदम हे कराच करा. हे बाकीचं तुम्ही व्हरायट्या नाही लावल्या तरी चालतील, पण हे कर्जाच महाराज, कारण की इथे तुमचा खरंच खूप फायदा होईल. फायदा का होईल महाराज, हा जर एक फूट अंतर आहे किंवा हा सव्वा फूट अंतर आहे दोन झाडांमधलं, सव्वा फूट म्हणजे एक पॉईंट पंचवीस, सव्वावर ड्रीप म्हणतो ना, कारण की काय लफडा होतो महाराज, आपल्या ड्रीप पहिल्या सेट राहतात तर लफडे करायला भागत नाही. फक्त कपाशी ड्रीप चेंज करणं एवढं सोप्या गोष्ट नाही आहे. हे दुकानदारांना आणि कंपनीवाल्यांना कोण सांगेल. ठीक आहे महाराज. तर सव्वा आणि याच्यासाठी एक लफडा आहे महाराज, एक लफडं मागे सुरू झालं होतं, गावोगाव मीटिंग वगैरे किंवा मग एक नवीन व्हिडिओ बघितला असेल, काय करायचं, जे हुशार जे अति हुशार पैदा झालेत ना त्यांनी सुरू केलं होतं हा लफडा. म्हणजे ते काय सांगायचे, हे जे तुमचं झाड आहे याच्या ज्या या फांद्या आहेत या याला कमी बोंड लागता म्हणे, याला कमी बोंड लागता, आणि मेन जे आहेत याला जे बोंड आहेत ना हे मुद्द्याचे आहेत म्हणे, हे म्हणजे जे आहेत म्हणजे म्हणजे हे मेन माल देणारा फांद्या राहता म्हणे, या बिनकामाच्या राहता, याला दोन तीन फांद्या दोन तीन हे लागतो म्हणे, दोन चार कैऱ्या, आणि हे हे खूप खातं म्हणे, काय आपली एनर्जी खूप खातं झाडाची, आणि मग हे कट करून टाकायचं म्हणे इथून. चुत्या तेवढेच धंदे आहेत का आम्हाला, हम्म एवढं कट करायचं याच्या मायला ती परवडीन करायची, आणि हे कट करून अजून कुठे फेकायचं, हेच धंदे करत बसायचे का? आणि हे कट करायचं आणि इथे भर पावसामध्ये फायटोप्थेराच्या ला नंतर बॅक्टेरियल करपा, हे जर हे तर बुरशी लागून गेली तर तुझं हे कट करणं कुठे घेऊन जायचं?
तर महाराज याच्यासाठी मी सांगतो, आता ही जी आहे ही घेर करणारी कपाशी आहे. या घेर करणाऱ्या कपाशीसाठी तुम्हाला अंतर जास्त लागेल, बरोबर. म्हणजे तुम्ही चार बाय दोन, चार बाय तीन बाय साडेतीन, चार बाय पाच बाय दोन असं अंतर तुम्ही ठेवू शकतात. पाच बाय दोन हे अंतर तुम्ही घेरवाल्या कपाशीसाठी ठेवू शकतात. पण तुम्हाला सव्वा आणि एक फूट अंतर ठेवायचे दोन झाडांमध्ये, तर तुम्हाला अशा व्हरायट्या लावायच्या आहेत महाराज, लक्ष द्या, खरंच खूप महत्वाचं आहे. बेंबीच्या देठापासून सांगतोय तुम्हाला. अशा ह्याच्यामध्ये काय करायचंय महाराज, तुम्हाला अशा व्हरायट्या लावायच्या आहेत ज्याला फक्त याच फांद्या येतात रे राजाओ. तो जो येडा, तो जो हुशार डोक्याचा सांगत होता ना की ते खाली कट करा ते कट करा, त्यापेक्षा ह्याच व्हरायट्या निवडा. त्याला फक्त अशाच असाच व्हरायटी निवडायची या अशा पद्धतीमध्ये, जिथे माझं सव्वा आणि एक वर ड्रीप आहे दोन झाडात अंतरमध्ये, तिथे मला अशा सरळ सरळ व्हरायट्या निवडायच्या आहेत. तर मुद्द्याचा असा आहे की अशा व्हरायट्या कुठल्या आहेत, मी चार पाच व्हरायट्या सांगतो महाराज. त्या व्हरायट्या अशा आहेत की ज्या फक्त अशा सरळ सरळ वाढतात आणि त्याच्यामध्ये ते सध्या खूप स्टॉपला चालू आहेत. ते कधी कधी पंधराशे बाराशे घ्यावं लागले, कारण की ह्या गोष्टी होत चालल्या आहेत महाराज. तर ह्या व्हरायट्या तुम्ही हा मुद्दा एवढ्या व्हरायटींपेक्षा हा मुद्दा सगळ्यात मुद्द्याचा वाटतो मला. तर इथे मी व्हरायट्या रिकमेंड करतो महाराज, तुम्ही लिहून घ्या, तुम्ही काही करा पण हे करा. राशी स्विफ्ट, आ हा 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 काय व्हरायटी बनवली आहे राजा यांनी, यांना मानावंच लागेल. पहिला मुद्दा, यांनी जी व्हरायटी बनवली आहे महाराज, मी मागच्या वर्षी पाहिले फक्त फांद्या, माल माल, म्हणजे असं झाड उभं एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच असं. ही ती कॅटेगरीमध्ये येते. तुम्हाला एक ते दीड फूट अंतरावर लावायचं असेल की एक ते सव्वाच्या अंतरावर लावायचं असेल तर तुम्ही राशी स्विफ्ट बरोबर जाऊ शकता, तुम्ही कबड्डी बरोबर जाऊ शकतात. कबड्डी सेम तशीच आहे महाराज, म्हणून तिला एवढं तिच्यावर एवढं प्रेम जोडलंय. युएस सत्तर सदुसष्ट सेम आहे महाराज, सेम सरळ वाजेल एकदम, आणि बोंडच देईल फक्त, नो फालतूगिरी. नंतर सुपर चेतक, आणि अशा काही व्हरायटी असतील ज्या सरळ वाढल्या, तुम्ही कमेंटमध्येही सांगा महाराज. आपल्याला सर्वांगीण विकास म्हणजे सर्वांगीण फायदा करून घ्यायचा आहे सगळ्यांचा. ह्या माझ्याकडे ज्या होत्या, माझा जो रिसर्च आणि आहे, माझा जो ऑब्झर्वेशन आहे, मी स्वतः डोळा फोडून पाहिलेले आहेत, त्याच व्हरायट्या सांगेल मी, कोणा याच्यावर भरोसा ठेवून सांगणार नाही. चला महाराज, सुपर कॉट रे कबड्डी, ते कबड्डी झाली, आशा ओलू युएस सत्तर सदुसष्ट झाली, सहाशे एकोणसाठ नाही, अमेत नाही, सुपर कॉट नाही, ले पंगा, ले पंगा सोबतही जाऊ शकता महाराज तुम्ही, संकेत नाही, पारस ब्रह्माने. तर महाराज आलं का लक्षात? आता मी इथे तुम्ही बघाल, इथे बघा महाराज, जवळ जवळ लावण्याच्या किती व्हरायटी येऊन गेला, एक दोन तीन चार. तुम्ही थोडंसं ऑब्झर्वेशन करा. इथे का बरं आलं, कारण की इथे ऍक्च्युली आपला मापच कमी राहतात राजो, हलकी जमीन आहे, लवकर निघायला पाहिजे आणि जास्त बोंड यायला पाहिजे. तर इथे महाराज तुम्ही बघा कसं बरोबर डोकं लावलं तर इथे जास्त व्हरायटी आला. त्याच्या मध्यम जमिनीमध्ये थोड्या कमी आल्या, म्हणजे त्याच व्हरायटी रिपीट झाल्यात पण कमी आल्यात. आणि हलकी जमीनमध्ये जवळपास नाहीच आहे, ले पंगा बी एवढी नाहीये, थोडी हिला बी फोडून टाकते.
तर हिच्यामध्ये जवळपास नाहीच आहे. कारण की का इथे महाराज जास्त करून लोक अंतर खूप ठेवतात भारी जमिनीमध्ये. काही काही आमच्याकडे बादर पाच बाय पाच सुद्धा लावायला कमी करत नाही, पाच बाय तीनवर सुद्धा लावायला कमी नाही. तर आजसाठी एवढंच महाराज. माहिती कशी कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनल. आता पुढचा व्हिडिओ आपण दुसऱ्या टॉपिकवर बनवू, तर त्यासाठी इन्स्टाला असेल तर फॉलो करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा महाराज, कारण की खूप मार्केटमध्ये लफडे चालू आहेत. दोन पैशासाठी जिची लायकी नाही किंवा जिची दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या मशीनमध्ये लावून धान्य भरलं जातं का, आपण कसं भरतो दुसऱ्याच्या मशीनमध्ये धान्य लावून पिशी लावून धान्य भरतो, तशा कंपन्या आहेत महाराज. दुसऱ्याच्या पिशी दुसऱ्याच्या मशीनमध्ये धान्य लावायचं आणि ते भरायचं आणि पॅक करून तुम्हाला द्यायचं. त्या कंपनीने उद्या नाही भरलं नाही दिलं तर दुसऱ्या मशीनकडे जायचं, पण नुकसान आपलं होतंय. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराज.